नमस्कार मंडळी, laxmichyapaulanni या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अद्वैत कलाचा हात पकडून ऑफिसमध्ये घेऊन येतो. ऑफिसमधील सर्व स्टाफ त्यांना बघून आश्चर्यचकित होऊन पाहू लागतो. त्यावेळी रोहिणी सरोजला बोलते की वहिनी, हे काय आहे? त्यावर सरोज म्हणते की मी त्यांना आता काही बोलायला जाणार नाही, त्याचा काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे तुला एक प्लॅन सांगते जो तुला वर्कआउट करायची जबाबदारी तुझी आहे. एकीकडे अद्वैत हा कलाला आपल्या केबिनमध्ये घेऊन गेलेला असतो. तेव्हा कला म्हणते की मला मोकळी हवा येऊ द्या, असं म्हणून ती बाहेर जायला निघते. पुढे जाते तेव्हा अद्वैत तिला आपल्या मिठीत घेतो. तेव्हा ते एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तर मंडळी, पुढील येणाऱ्या भागात अद्वैत आणि लीलामधील सर्व मतभेद कसे संपतील हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, laxmichyapaulanni या मालिकेचे नवीन प्रोमो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.